चापडगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील शेतकऱ्याची फसवणूक केल्याप्रकरणी करमाळा नगर परिषदेचे माजी नगरसेवक, करमाळा अर्बन बँकेचे माजी उपाध्यक्ष तसेच बारामती बँकेचे शाखा अधिकारी यांच्यावर करमाळा न्यायालयाच्या आदेशाने करमाळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चापडगाव येथील शेतकरी आबासाहेब लक्ष्मण घनवट यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार बँकेत तारण असलेल्या भूखंडाची विक्री करून फसवणूक करणे, खोटे आणि बोगस दस्तऐवज तयार करणे, पैशांची अफरातफर करणे आणि कोट्यवधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केल्याप्रकरणी करमाळा येथील फौजदारी न्यायालयाच्या आदेशानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी करमाळा नगर परिषदेचे माजी नगरसेवक, माजी बांधकाम सभापती आणि बांधकाम व्यावसायिक प्रवीण प्रदीप जाधव, दी बारामती सहकारी बँक करमाळा शाखेचे शाखा व्यवस्थापक काकासाहेब कचरू कोरडे तसेच करमाळा अर्बन बँकेचे माजी उपाध्यक्ष आणि बांधकाम व्यावसायिक दिनेश देविदास घोलप यांच्या विरोधात करमाळा पोलीस ठाण्यात दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठ्ठ्याण्णव, तीनशे चौदा, तीनशे सोळा, तीनशे अठरा, तीनशे पस्तीस, तीनशे छत्तीस, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, तीनशे एकोणचाळीस, तीनशे चाळीस, तीनशे चव्वेचाळीससह कलम तीन पाच अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शेतकरी आबासाहेब लक्ष्मण घनवट यांनी केलेल्या तक्रारीनुसार आरोपींनी संगनमत करून बँकेकडे तारण ठेवलेल्या भूखंडाची बेकायदेशीरपणे विक्री केली. या विक्रीसाठी खोटे आणि बनावट कागदपत्रे तयार करण्यात आली. तसेच या व्यवहारातून मिळालेल्या पैशाची अफरातफर करून कोट्यवधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप घनवट यांनी केला आहे. या गंभीर आरोपांची दखल घेत करमाळा फौजदारी न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे आता करमाळा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. या गुन्ह्यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून पुढील तपासात आणखी कोणत्या बाबी समोर येतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. फिर्यादी आबासाहेब घनवट यांच्या वतीने ॲडव्होकेट जयदीप ज्ञानदेव देवकर यांनी न्यायालयात कामकाज पाहिले. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अलीम शेख, करमाळा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.